आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसाला वांगा बनवणार आहोत. तर मसाला वांगा बनवण्यासाठी मी इथे वांगे घेतलेली आहे, त्याचबरोबर टमाटर, कांदे, मिरच्या, अद्रक लसूणचं पेस्ट आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे तेजपान, टमाटरचं पेस्ट आणि जिरा मोहरी घेतलेली आहे. आता आपल्याला इथे सुक्या मसाल्यामध्ये घ्यायचं आहे मीठ. मीठ आपल्याला हा चवीनुसार टाकायचा आहे आणि त्यानंतर थोडीशी हळदी पावडर घ्यायची आहे आणि त्यानंतर मिरची पावडर. मिरची पावडर घेतल्यानंतर मी आता इथे अथर्व मसाला टाकत आहे. अथर्व मसाला मी 2 चमच घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे आता धनाकूट टाकणार आहे. धनाकूट पण मी 2 चमच टाकत आहे. तुम्ही धन्याचं पावडर पण यूज करू शकता. आणि त्यानंतर बघू शकता मी वांगे छान असे धुवून पुसून घेतलेली आहे. आता आपल्याला हे वांगे कापून घ्यायचे आहे. बघू शकता या प्रकारे या वांग्यांना 2 कट असे मारायचे आहेत. या प्रकारे असं कापून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. आता आपण हे सर्व वांगे कापून घेऊया. बघू शकता आता काही वेळानंतर सर्व वांगे आपले कापून झालेले आहेत. या प्रकारे आपल्याला हे कापून घ्यायचे होते आणि आता आपण हे वांगे फ्राय करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता त्या तेलामध्ये आपण हे एक एक करून सर्व वांगे टाकून घेऊया. बघू शकता या प्रकारे सर्व वांगे टाकून घ्यायचे आहेत आणि या वांग्यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. या प्रकारे असं फ्राय होऊ द्यायचं आहे. बघू शकता काही वेळानंतर हे फ्राय होण्यास सुरुवात झालेली आहेत. बघू शकता छान असे हे फ्राय होऊन राहिलेले आहेत. आता आपल्याला हे अलटून पलटून असे दोन्ही बाजूने छान फ्राय होऊ द्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता वांगे हे छान असे फ्राय झालेले आहेत आणि शिजलेले पण आहेत. आता आपण हे वांगे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता हे वांगे रेडी झालेले आहेत आणि आपण एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. हे आतमधून पण छान असे शिजलेले आहेत. यांना आपल्याला ग्रेव्हीमध्ये जास्त वेळ शिजवायचं नाही आहे. बघू शकता सर्व वांगे हे छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण याला फोडणी घालूया. फोडणी घालण्यासाठी तेल गरम होऊ दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे तेजपान टाकायचे आहे. त्यानंतर जिरा मोहरी टाकायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं आहे. याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला कांदे टाकायचे आहे. बघू शकता कांदे टाकून घ्यायचे आहे. या कांद्यांना पण छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला ह्या मिरच्या टाकायच्या आहे. आता आपल्याला या कांदे आणि मिरच्यांना काही वेळ शिजू द्यायचं आहे. बघू शकता कांदे मिरची छान शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टमाटर टाकूया. टमाटर टाकून घ्यायचं आहे आणि टमाटरला पण छान असं शिजू द्यायचं आहे. आधी असं परतून घ्या आणि टमाटरला छान शिजू द्या. काही वेळानंतर बघू शकता टमाटर शिजल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये हा टमाटरचा पेस्ट टाकलेला आहे. याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आपण जे आता सुके मसाले घेतलेले होते, मिरची पावडर वगैरे, ते टाकून घ्यायचे आहे. त्यांना पण छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्या. छान परतून झाल्यानंतर आता आपण याला काही वेळासाठी झाकून ठेवूया, 1-2 मिनिटासाठी. 1-2 मिनिटानंतर बघू शकता मसाले छान शिजलेले आहेत आणि टमाटरचा पेस्ट पण छान शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे वांगे टाकूया. एक एक करून मी सर्व वांगे टाकून घेत आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला हे सर्व वांगे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. या मसाल्यामध्ये सर्व वांगे टाकून घ्यायचे आहे. सर्व वांगे टाकून झाल्यानंतर यांना छान असं परतून घ्यायचं आहे.
बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. या वांग्यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढा पाणी टाकायचं आहे. बघू शकता आपल्याला एकदम जास्त ग्रेव्ही नाही करायची आहे, थोडंसंच पाणी टाकत आहे मी इथे. आणि पाणी टाकल्यानंतर थोडं असं परतून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे असं थोडं परतून घ्या. उकळी येईपर्यंत झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण याला एक दोनदा असं परतून घेऊया आणि त्यानंतर यावरून आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपण कोथिंबीर टाकून घेतलेला आहे आणि आता आपला मसाला वांगा एकदम रेडी झालेला आहे. आता आपण हा मसाला वांगा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय असा झणझणीत मसाला वांगा दिसत आहे. खूपच testy लागतो हा मसाला वांगा. या पद्धतीने तुम्ही एकदा तरी नक्की बनवून बघा. ही खूपच सोपी पद्धत आहे मसाला वांगा बनवण्याची आणि खूपच अशी चविष्ट आणि testy आणि खूप छान अशी रेसिपी आहे ही. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.